आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
जलजीवन मिशन योजनेचा बोजवारा, जव्हारच्या दुर्गम भागात हंडाभर पाण्यासाठी महिलांची भटकंती सुरूच. पालघर जिल्हा जव्हार तालुक्यात दुर्गम भागातील विहिरी कोरड्या कोरड्या पडल्यामुळे सध्या टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. परंतु गेल्या दोन दिवसांपासून टँकरही आला नाही. त्यामुळे येथील महिला विहिरीच्या काठावर हंडा ठेवून पाण्याच्या टँकरची चातकाप्रमाणे वाट पाहत असल्याचं, तर काही भागात हंडाभर पाण्यासाठी डोक्यावर हंडे घेऊन भटकंती करणाऱ्या महिला असं चित्र गावपाड्यांवर दिसत आहे. जव्हार तालुक्यातील अतिदुर्गम भागात असणाऱ्या वावर वांगवी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत सागपाणी आणि रिठीपाडा गावात सध्या भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे या दोन गावांना जलजीवन मिशन योजनेच्या कामांचा आवेश मोदी नावाचा ठेकेदार एका पिकअप वाहनात छोटी टाकी बांधून पाणी पुरवठा करत आहे. परंतु या आठवड्यात बुधवार आणि गुरुवार असे दोन दिवस टँकरच न आल्यामुळे रिठीपाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी भटकंती करत चार ते पाच किलोमीटर अंतरावरून पाणी आणावं लागतंय. सध्या या गावांच्या आसपास कुठेही पाण्याच्या पाझर उपलब्ध नसल्यानं काही गावातील महिलांना या थेट दाभेरी ग्रामपंचायतमधील डाहुळ ग्रामपंचायतपर्यंत चार ते पाच किलोमीटर पायपीट केल्यानंतर हंडाभर पाणी मिळत असल्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच सध्या उन्हाची तीव्रता खूपच जास्त असल्यानं उष्णतेमुळे काही महिलांना उष्माघाताचा त्रास होत आहे. मात्र या गावाकडे शासन यंत्रणा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आरोप नागरिक करत आहेत. प्रत्येक गावातील लोकसंख्या हजारोंच्या पटीत असल्यानं लहान टाकीमध्ये आणलेलं पाणी पुरत नाही, म्हणून मोठ्या टँकरनं पाणी पुरवठा करावा अशी मागणी त्रस्त नागरिकांनी केली आहे. मात्र सध्या आमचं अं अंतिम टप्प्यात काम असल्यानं आज संध्याकाळपर्यंत सागपाणी आणि रिठा रिटेक आणि रिठीपाडा गावातील विहिरींना पाणी सोडलं जाईल, तसेच सगळ्या विहिरी पूर्ण भरल्या जातील, त्यामुळे शासनाचा टँकर मंजूर करता येत नाही अशी माहिती उपअभियंता पाणीपुरवठा अधिकारी राजेश पाध्ये यांनी दिली. परंतु या संदर्भात सखोल चौकशी केली असता या ठिकाणी कोणतंही काम चालू नाही. त्यामुळे अजून किती दिवस उडवाउडवीची उत्तरं द्यावीत याचं भान जबाबदार अधिकाऱ्यांना राहिलं नाहीये. यावरून जलजीवन मिशन योजनेचा पूर्ण बोजवारा उडाल्याचं स्पष्ट चित्र दिसत आहे. त्यामुळे मात्र तालुक्यातील पाणी प्रश्न पेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे.